नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीचा चौथ्या पट टप्प्यामधली जी अ, मतदान प्रक्रिया आहे ती का अ, काही तासावर येऊन ठेपलेली आहे. आज मत अ, प्रचाराच्या तोफा आहेत ती आज संध्याकाळी थंडावणार आहेत. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे बीड जिल्हा म्हटलं की राज्यामध्ये राज्याचं लक्ष बीड जिल्ह्याकडे लागलेलं आहे. अनेक दिग्गज नेते याच बीड जिल्ह्यामध्ये आपला आपल्या उमेदवाराचा प्रचार या ठिकाणी करताना पाहायला मिळतात. मात्र बीड जिल्ह्यामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतोय. अनेक नेते, दिग्गज नेते या ठिकाणी आले आहेत. महाविका महायुतीच्या अ, उमेदवार पंकजा मुंडे यांच्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सभा घेतली. त्यानंतर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी देखील या ठिकाणी अ, पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ सभा घेतली. आणि विशेष म्हणजे अ, या ठिकाणी अ, जे उमेदवार महायुतीचे उमेदवार जे महाविकास आघाडीचे सॉरी महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत यांच्यासाठी अ, शरद पवार हे सुद्धा या ठिकाणी मैदानात उतरले आहेत. त्यांनी देखील दोन सभा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तसेच अ, ही या ठिकाणी जी तिहेरी लढत या ठिकाणी पाहायला मिळते, अ, महायु महायुतीच्या उमेदवारासाठी अ, म, पंतप्रधानांनी सभा घेतली, तर महाविकास आघाडीच्या उमेदवारासाठी या ठिकाणी अ, श- शरद पवार यांनी या ठिकाणी मैदानात आहेत. तर म पॉज करा. वंचितचे अशोक हिंगे यांच्यासाठी अ, प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा अ, दोन सभा या ठिकाणी घेतलेल्या आहेत. मात्र बीड जिल्ह्यात ओबीसी विरुद्ध मराठा हा जो संघर्ष आहे या ठिकाणी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत आहे. मात्र बीड जिल्ह्यातील जो अ, हुशार मतदार आहे या ठिकाणी कशा पद्धतीनं अ, अ, कुणाला कौल देतो हे सुद्धा पाहणं औचित्य ठरणार आहे. त्याचबरोबर बीड जिल्ह्यात तब्बल एकवीस लाख मतदार अ, जे आहेत अ, या अ, मतदान प्रक्रियेमध्ये आहेत. प्रशासनाच्या वतीनं मोठी तयारी या ठिकाणी केलेली आहे. दोन हजार तीनशे पंचावन्न मतदार केंद्रावर ही मतदान प्रक्रिया जिल्ह्यामधली पार पडणार आहे. त्यामुळे एकूणच परिस्थिती पाहता प्रशासनाचा जो बंदोबस्त आहे तो तगडा बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळणार आहे आणि जनता नेमकी कुणाला कौल देते हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Rejaz Taware, Max Maharashtra, Beed.